नभी दडकून गरजे, छत्रपती जिगरात धडके, दिल्लीला तडक राजे धडके धडके, रयतेचे स्वप्न इथे घडते. सुख रयतेच्या माथी बांधले, जंगी रणी शिवराय लढले, शिवबांचा हो योद्धा शाहू छत्रपती आमचे.
आजपर्यंत का भेटला नाही मुश्रीफ साहेबांनी? मुश्रीफ साहेबांची तुमची भेट होत नव्हती? अहो, साहेबाचं नाव सांगू नका हो.
आपल्या चित्री
सांगायचं आहे ना तुम्हाला. मगाच्या तुम्ही साहेब शेतकऱ्यांचे नाव सांगितलंय.
चित्रीच्या लाभक्षेत्रासाठी पाणी घेत असताना चित्रीतलंच पाणी आपण देतोय. चित्रीतल्या लाभक्षेत्राचं पाणी पुरणार आहे साहेब, हे अजूनपर्यंत
साहेब, माझा तुम्हाला सवाल आहे, 2 मिनिटं ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. 5 महिन्याच्या कालावधीत तुम्ही का साहेबांनी भेटला नाही? आज 900 MCFT 75% पाणी शिल्लक राहिले म्हणून एक फोनवरनं जरी सांगितलं असता तर मुश्रीफ साहेब लय मोठ्या मनाचा माणूस आहे, एक मिनिटात तुम्हाला सांगितलं असतं साहेबांनी, खालचं शेतकरी माझं नाही सोडा म्हणून सांगितलं असतं.
और पाणी सगळं खाली, और पाणी सगळं खाली ओढलं.
आहे नियोजन.
साहेब, साहेबाचं नाव आता घेऊ नका हो, घेऊ नका आता साहेब.
नाही नाही, साहेबांचं नाव घ्यायचं काय?
गडहिंग्लजचा जी काही उपसाबंदी आहे, गेल्या 3 महिन्यामध्ये 3 वेळा उपसाबंदी लावलेली आहे, ही उपसाबंदी बंद करावी आणि आंबेहोळ प्रकल्पामध्ये जे काही 75% पाणी शिल्लक आहे या आंबेहोळ प्रकल्पातील पाणी हिरण्यकेशीमध्ये सोडावे आणि शेतकऱ्यांची जी हिरण्यकेशी आहे ही तुडुंब भरून व्हावी आणि शेतकऱ्यांना ते वापरण्यास मुभा द्यावी, यासाठी ही जी धडक ही शेतकऱ्यांनी दिलेली होती. चर्चा झालेली आहे अधिकाऱ्यांच्या बरोबर, शेतकरी आहेत आपल्यासोबत. काय नेमकी मागणी आहे आणि काय अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितले की या आंबेहोळचं पाणी सोडतो बोललेत का?
आमची मागणी आहे, आता 4 महिने उन्हाळ्यातले पाणी संपलेलं आहे. चित्री आणि आंबेहोळ प्रकल्प, आंबेहोळचं 900 MCFT पाणी शिल्लक आहे, फक्त 300 MCFT पाणी आज 4 महिन्यात खर्च झालेलं आहे. हे 900 MCFT पाणी ते करायचं काय? नियोजन व्यवस्थित नसल्यामुळे ते पाणी तसंच शिल्लक राहिलेलं आहे. तर आम्ही आज ह्यांना विनंती करायला आलो आहे की बाबा ते पाणी ह्याच्यात सोडा म्हणजे, आणि आता जे उपसाबंदी आहे तेही उठवा, म्हणजे आम्हाला बरोबर अजून 20 ते 25 दिवस पाणी पुरेल आणि आमची पिकं काही धोक्यात येणार नाहीत, प्यायला वगैरे पाणी मुबलक मिळेल.
हे नियोजन नदीचं पातळीत जो एकदम खाली गेलेला आहे ते का गेलेलं आहे आणि पाणी शिल्लक ठेवून, शिल्लक नसलं तर आपल्याला वेगळं हे होतं, परंतु शिल्लक असलं आहे आणि ते का सोडायला नाही, कुठं तर नियोजन भावी ह्यांचं कमी पडलेलं आहे, म्हणून ह्या याच्यावर त्यांनी होईल तेवढं लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
यंदाच्या वर्षी उन्हाळा पडल्यापासून 3 वेळा उपसाबंदी केलेली आहे. आंबेहोळमध्ये 75% पाण्याचा साठा शिल्लक आहे, तरी देखील हिरण्यकेशीमध्ये पाणी सोडलं जात नाही. शेतकऱ्यांच्यावर उपसाबंदीची वेळ आलेली आहे. काय वाटते, शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय?
आमचा ह्या ऑफिसला इतकाच सवाल होता, तुम्ही आज अखेर गेल्या वर्षी आंबेहोळचं पाणी 400 MCFT नदीत सोडला, पण ह्या वर्षी एकही थेंब न पाणी सोडता तुम्ही 75% पाणी आंबेहोळचं शिल्लक ठेवलेलं आहे, 900 MCFT पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. मग हे पाणी आता जर 15-20 दिवस गेले तर पावसाचं वातावरण तयार होणार. हवामान खात्याच्या अंदाजानुसार ह्या वर्षी 105% पाऊस पडणार अशा पद्धतीचा हवामान खात्याचा अंदाज दिलेला असताना सुद्धा आज अखेर पाटबंधारे खातं एकही थेंब हिरण्यकेशी नदीमध्ये पाणी सोडलेलं नाही. आमची त्यांना विचारण्याची धारणाच एवढी होती, हे पाणी तुम्ही पावसाळ्यात सोडणार आहात काय? नसेल तर तुम्ही 20 दिवसाच्या कालावधीत तुम्हाला 3 महिन्यात 300 MCF, 4 महिन्यात 300 MCFT पाणी संपवता आलं नाही आणि 20 दिवसात तुम्ही 900 MCFT पाणी संपवणार काय? त्याच्यावर त्यांनी उत्तर देताना सांगितलं की शेतकऱ्याचं नाव पुढं करण्यात आलं, पण त्याच्याबरोबर त्यांनी आदरणीय नेते मुश्रीफ साहेबांचं नाव घेतलं. आम्हाला जर त्यांनी अगोदर सांगितलं असतं की मुश्रीफसाहेबांना विचारून हे पाणी सोडण्यात येणार आहे, तर आम्ही संबंधित कडलग्यापासून ते गडहिंग्लजपर्यंतचे सगळे शेतकरी मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊन विनंती केली असती की साहेब, आज 20 दिवसापर्यंत 900 MCFT पाणी शिल्लक राहिलं आहे आणि हे 900 MCFT पाणी हे पावसाळ्यात कर्नाटकात सोडणार आहात काय, ही विचारण्याची धारणा केली असती. आजही आम्ही तुमच्या ह्या TV चॅनलच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय की आम्ही जे शेतकरी आहे, हे उत्तूरचा शेतकरी असला तर तो बी उसालाच पाणी पाजतोय आणि गडहिंग्लजचा कडलग्याचा शेतकरी तोही उसालाच पाणी पाजतोय. आम्ही शेतकरी म्हणजे एकाच अवलादीचे आहोत, आम्ही शेतकरी हे बंधुतुल्य आहोत. आमची कळकळीची विनंती आहे, ह्या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये आंबेहोळचं पावसाळ्यात सोडणारं पाणी न सोडता आम्हाला उन्हाळ्यात ते पाणी द्यावं आणि आंबेहोळच्या शेतकऱ्यांनी म्हणणार नाही तर जे कोण त्याचं नियोजन करणार आहेत त्यांनी ह्या गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेवर मेहरबानगी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय. जर का एवढं होऊन सुद्धा तुम्ही जर करत नसाल तर आम्हालाही तुमच्यासारखंच वेगळ्या विचारानं जगावं लागेल. जसं तुम्ही उन्हाळ्यात पाणी देणार नाही तर पावसाळ्यात तुमच्या जे काय गिजवण्याच्या वड्याचं पाणी जे वरून येणार आहे ते पावसाळ्यात येतं आहे आणि कडलग्याच्या शेतकऱ्याच्या घरात जे पूर येतोय आणि त्या दिवशी पाणी तुंबतंय ते वड्याचं बी पाणी असतंय. जसं पावसाळ्यात पाणी घ्यावं लागतंय तसेच पद्धतीचं उन्हाळ्यात सुद्धा पाणी द्यावं ही आमची अपेक्षा आहे. 4 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. 4 दिवसात जर नाही दिलं तर आम्ही शेतकरी पुढचं पाऊल नक्की उचलणार आणि आम्हाला न्याय मिळूस तर का ही लढाई अबाधित तशीच चालू ठेवणार.
पालकमंत्र्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांनी निरोप देतो बोललेत. जर समजा 2 दिवसात निर्णय नाही दिला तर आपण काय करता?
आम्हाला आजच त्यांनी पालकमंत्र्यांचं नाव सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही पालकमंत्र्यांना त्यांची भेट घेणार आहोत. आम्ही त्यांना वस्तुस्थिती समजावून सांगणार. पालकमंत्र्यांनी जर नाही ऐकलं तर पुढचा काय निर्णय करायचा ते सगळे शेतकरी मिळून एकत्रित येऊन त्या पद्धतीचा आम्ही नक्की पुढचं धोरण ठरवणार आहोत.
आंबेहोळमध्ये जो काय 75% साठा आहे, याशिवाय चित्रीमध्ये 35% साठा शिल्लक आहे.
पाणी मुबलक शिल्लक असताना हिरण्यकेशीच्या नदीपात्रामध्ये पाणी ही नसल्यामुळे उपसाबंदीचा आदेश जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. ही भावना घेऊन आज शेतकरी येथे पाटबंधारे विभागाकडे आंबेहोळ प्रकल्पाचे जे काही 75% शिल्लक साठा आहे हे पाणी सोडावं, हिरण्यकेशी तुडुंब भरून व्हावे आणि पाणी वापराकरता यावं अशी मागणी आज करण्यात आलेली आहे. याशिवाय पालकमंत्र्यांच्यावर देखील त्यांनी चर्चा करण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी वेळ दिलेली आहे आणि जर पालकमंत्र्यांनी ऐकलं नाही तर शेतकऱ्यांशी संवाद साधून तिथून पुढे आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं Live Today मराठीच्या माध्यमातून येथे शेतकरी बांधवांनी एक इशारा दिलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.